खांडबारा हद्दीत पोलिसांची धडक कारवाई, अवैध दारूचा तब्बल ब्याण्णव हजारांचा साठा उद्ध्वस्त. झामट्यावड शिवारातील पडक्या झोपडीतून विदेशी व देशी दारूचा प्रचंड साठा उघडकीस, संशयित आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. विसरवाडी पोलीस ठाणे हद्दीत खांडबारा परिसरात अवैध दारूचा धंदा मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार व विसरवाडी पोलिसांच्या संयुक्त पथकाने नवापूर तालुक्यातील झामट्यावड शिवारातील शेतातील पडक्या झोपडीत धडक कारवाई करून तब्बल ब्याण्णव हजार सहाशे चाळीस रुपये किमतीचा अवैध दारूसाठा उद्ध्वस्त केला. ही कारवाई दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी करण्यात आली. या दरम्यान आरोपी अमरसिंग जयंत नाईक वय पंचेचाळीस, राहणार बर्डीपाडा खांडबारा यांच्याकडून विदेशी व देशी दारूचा मोठा साठा जप्त करण्यात आला. जप्त केलेल्या मालाचा तपशील: ओसी ब्ल्यू व्हिस्की कंपनीचे नऊ बॉक्स, एकूण चारशे बत्तीस बाटल्या, किंमत एकोणसत्तर हजार एकशे वीस रुपये. देशी दारू सुगंधी संत्रा सात बॉक्स, एकूण तीनशे छत्तीस बाटल्या, किंमत तेवीस हजार पाचशे वीस रुपये. मिळून एकूण किंमत तब्बल ब्याण्णव हजार सहाशे चाळीस एवढी आहे. कारवाई दरम्यान नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली head constable Rakesh Vasave, head constable Ajit Gavit, police constable Rameshwar Chavan तसेच विसरवाडी पोलीस ठाण्याचे head constable Vijaykumar Chaudhari, police constable Pravin Ahire हे पोलीस सहभागी झालेत. पुढील तपासाची जबाबदारी पोलीस हवालदार विजयकुमार चौधरी यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. या कारवाईनंतर परिसरात मोठी चर्चा रंगली आहे. नागरिकांनी संताप व्यक्त करत सांगितले की एकामागून एक अवैध दारूचे साठे पकडले जात आहेत, पण यामागचा खरा म्होरक्या पोलिसांच्या हाताला लागत नाही. वाहक पकडून काही उपयोग नाही, जोपर्यंत मुख्य सूत्रधार अटकेत येत नाही तोपर्यंत अवैध दारू तस्करीला आळा घालणे अशक्यच. त्यामुळे सुज्ञ नागरिकांनी प्रशासनाकडे ठाम मागणी केली आहे की म्होरक्या शोधून कठोर कारवाई करा, अन्यथा अवैध दारू तस्करीला आळा बसणार नाही. Bureau report, Navapur express news, Visarwadi.